विराजमान आणि तमाम माझ्या महाराष्ट्रातील बसलेला युवा प्रशिक्षणार्थी, माझे बंधू आणि भगिनींनो, मी अंबड तालुक्याच्या वतीनं, जालना जिल्ह्याच्या वतीनं तुम्हा सर्वांचं एकदा टाळ्यांच्या आवाजात गजरात स्वागत करतोय. तर बघा, या ठिकाणी आपण आलोय कशासाठी, आपण जमलोय कशासाठी, तर आपला न्याय हक्क मिळवण्यासाठी, बरोबर आहे. तर आपल्याला सहा महिन्यासाठी युवा प्रशिक्षणार्थी म्हणून नियुक्ती केली, तर नियुक्ती देत असताना आपल्याला स्पष्ट सांगितलं सहा महिने तुमचा हा कार्यकाळ असणार आहे. अहो एकदा विचार करा, या शासनानं आपल्याला ज्या वेळेस नियुक्ती दिली त्यावेळेस आपण सर्व महाराष्ट्रातून विचार करा की एखाद्या कारखानदारावर जर ऊसतोड कामगार म्हणून जात असेल तर तो सुद्धा सहा महिने जात असताना गावातून विचार करतो की जायचं का नाही. पण आपण फक्त काय मागतोय, तर आपल्या हाताला काम मागतोय आणि कामाप्रमाणे दाम मागतोय. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलंय, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. माऊली मी तुम्हाला सांगतोय, ताई मी तुम्हाला सांगतोय, भाऊ मी तुम्हाला सांगतोय, आपण शिक्षण घेतलं, इव्हन आपण डीएड झालो, बीएड झालो, एम ए झालं, ग्रॅज्युएट झालं, डीएड, डिप्लोमा, सगळं असं शिक्षण कंप्लीट केलंय, म्हणजे आपण सुशिक्षित आहोत, आपण शिकलोय. पण अद्याप आपण संघटित झालेलो नाही. आणि संघटित होण्यासाठी आपल्याला एक असा चंद्र मिळाला, तो म्हणजे तो कोण, तो कोण, तर माजी खासदार आपलेच आपले आज या युवा मोर्चाचे नेतृत्व करणारे साहेब हे आपल्याला चंद्राप्रमाणे भासलेले आहे आणि ते आज या ठिकाणी येणार आहे. तर बघा, संघटित करण्यासाठी आपण या मोर्चाला नाव काय दिलं, तर नाव दिलं आहे महामोर्चा. महाराष्ट्राने आपण वारंवार बघितलं, महापूर बघितला, महापूर बघितला, महामारी बघितली, आता वेळ येऊ देऊ नका महामोर्चा बघण्याची. कारण या ठिकाणी फक्त ये ये दहा टक्के पाच टक्के लोक नेतृत्व करण्यासाठी आलेले आहे, आपले प्रशिक्षणार्थी अजूनही घरी आहे. तर ते आल्याच्या नंतर या मुंबईत या आझाद मैदानावर जागा पुरणार नाही. त्यामुळे तुम्ही आमच्या आज या मोर्चाची दखल घ्या आणि दखल घेऊन आम्हाला फक्त काय द्या, तर आम्हाला आमच्या कामाचा दाम, म्हणजे आम्हाला सहा महिन्याचा नकोय, सहा महिन्याचा नकोय, तर आम्हाला अकरा महिन्याचा, बारा अकरा महिन्याचा कॉन्ट्रॅक्ट वाढवून द्या. आणि ज्या ठिकाणी आम्ही काम करतोय, अरे नाव काय दिलंय, नाव काय दिलंय प्रशिक्षणार्थी. प्रशिक्षण म्हणजे काय, तर आपल्याला त्या ठिकाणी एखाद्या प्रयोगावर शिक्षण देतात किंवा शिकायचं कसं, आस्थापनामध्ये काम करायचं कसं, क्लार्क म्हणून आवक जावकला नोंदी घ्यायच्या कशा, जावकच्या नोंदी द्यायच्या कशा, हे आपल्याला प्रशिक्षण देणं गरजेचं होतं. पण काय केलं तर डायरेक्ट आस्थापनेवर नेऊन आपल्याला बसवलं, त्या खुर्चीवर बसवलं आणि हा युवा प्रशिक्षणार्थी त्या त्या परमनंट असणाऱ्या साहेबासोबत खांद्याला खांदा देऊन माझी भगिनी काम करतात, माझा भाऊ काम करतो. अरे आम्ही काय मागत नाही की कामाप्रमाणे दाम, आणि आम्ही असं सुद्धा म्हणत नाही की तुमच्याप्रमाणे आम्हाला सुद्धा पगार द्या. समान काम समान वेतन नकोय आम्हाला. आम्हाला फक्त मागतोय काय, तर फक्त मागतोय ते म्हणजे आपला कार्यकाळ वाढवून द्या. अरे कार्यकाळ वाढवून द्या. आणि एक विचारात घ्या, इथं येणारे माझे तमाम महाराष्ट्रातले हे जे काय बसलेले माझे बंधू भगिनी आहे, हे कोणत्या श्रीमंतांची अवलाद नाही, बिझनेसमॅनची अवलाद नाही. मला सांगा, मल्ल्याचा मुलगा इथे आलाय का? कोणत्या बँकिंगवाल्याचा मुलगा इथं आलाय का? कोणत्या संस्था चालकाचा मुलगा इथं आलाय का? नाही. तर या ठिकाणी आलेला आहे तो कष्टकऱ्यांचा, तळमळीनं काम करणारा आणि कामाकर्माना माझ्या घामाची दाम मागणारा महाराष्ट्रातून हा युवा कार्यकर्ता इथं आलेला आहे. तर बघा, मी फक्त एवढंच सांगू इच्छितो की डीएड झालंय, त्या दोन शब्दात सांगतोय की घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, घासल्याशिवाय धार नाही तलवारीच्या पात्याला, महाराष्ट्राच्या गतीला पर्याय नाही, या प्रशिक्षणार्थीशिवाय पर्याय नाही महाराष्ट्राच्या गतीला. तर बघा, या ठिकाणी एक दोन ओळी बोलतोय की डीएड झालंय, बीएड झालंय, शिक्षण झालंय सारं. डीएड झालंय, बीएड झालंय, शिक्षण झालंय सारं. अरे I T I झाला, डिप्लोमा झाला, शिक्षण झालं या सारं, पण हाताला कामच नाही, हाताला कामच नाही, आता करू मी आम्ही काही. या प्रत्येक शाळेत आपली हक्काची जागा आहे, प्रत्येक आस्थापनेमध्ये आपली हक्काची जागा आहे, त्या रिक्त जागा आहे आणि त्या रिक्त जागावर आपली भरती केलेली आहे. फक्त एक्सटेंडेड करा आणि आम्हाला दहा टक्के ह्या जागा आमच्या रिझर्व करा, एवढीच पूर्णपणे मागणी आहे. आणि या ठिकाणी आलेले आपले प्रशिक्षणार्थी असो का प्रशिक्षणार्थी ताई असो, यांच्या बरोबर एक लाडका दाजी, लाडका दाजी सुद्धा आपल्या त्या ताईंना घेऊन आलेला आहे. म्हणून या महाराष्ट्राच्या वतीनं जे आमचे शेळकेदाजी असतील किंवा कणकेदाजी असतील, टकलीदाजी असतील, टिकलीदाजी असतील किंवा तमाम महाराष्ट्राच्या दाजींसाठी एकदा टाळ्या वाजा आणि त्यांचं स्वागत करा. आणि या ठिकाणी मी थांबतोय. यूं तो जीने के लिए लोग जिया करते हैं, यूं तो जीने के लिए लोग जिया करते हैं, अरे लाभ जीवन का नहीं फिर भी लिया करते हैं. यूं तो जीने के लिए लोग जिया करते हैं, लाभ जीवन का नहीं फिर भी लिया करते हैं. अरे मरते से पहले मरते हैं हजारों, मृत्यु से पहले मरते हैं हजारों, लेकिन जिंदगी उनकी होती है, वो मरकर भी जिया करते हैं, वो मरकर भी जिया करते हैं, वो मरकर भी जिया करते हैं. धन्यवाद.